माझं नाव ओम बलेकर. आम्ही एवढे त्रासात त्रासात हे होतो की आमची परिस्थिती खूप बेकार होती त्यावेळेसची. त्यावेळेसची परिस्थिती एवढी बेकार होती की घरात खायला अन्न नव्हतं, पैशाला पैसा नव्हता घरात. ही आई आल्यापासून लोक मला काय काय नावं ठेवायची, काय काय बोलायचे, काय सगळं हे करायचे, खोटं ठरवायचे. दरवर्षी डॉक्टरला पाय पैसा घालायचे, ह्याला पैसा घालायचे, सगळीकडे पैसा. ज्या दिवशी आईंच्या घरात पाऊल टाकलं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून माझा आजार गेला, तो अजूनपर्यंत मी आजारातून मुक्त झालो. त्याच्यामुळे बोलतो, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. खरंच सुनीता आई विना मी एक एक पैशाने काय सगळ्या गोष्टीने मी भिकारी आहे. आई विना. काळूबाईच्या नावाने.
सोन्यावानी भेटला गुरु कमी कशाची नाही, सोन्यावानी भेटला गुरु कमी कशाची नाही. गुरु सुनीताई तमला बाई दिसती काळूबाई, गुरु सुनीताई तमला बाई दिसती काळूबाई.